मित्रांनो, राजकारणात कोण कधी किंग होईल आणि कुणाचं काय होईल याचं कधीच काही सांगता येत नाही. असंच काहीसं झालंय आपल्या जयंत पाटलांच्या बाबतीत. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष म्हणून तब्बल 7 वर्ष धुरा सांभाळल्यानंतर आता त्यांनी या पदाचा राजीनामा दिला असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. 12 जुलै 2025 रोजी त्यांनी हे पद सोडल्याचं कळतंय. एप्रिल 2018मध्ये ते राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष झाले होते आणि जुलै 2023मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडेपर्यंत ते एकसंध पक्षाचे अध्यक्ष होते. फुटीनंतर ते शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी कायम राहिले. त्यांच्या 7 वर्षाच्या कारकिर्दीचा आढावा घेतला तर काही चढ उतार स्पष्ट दिसतात. आणि हो, राष्ट्रवादीचा राष्ट्रीय पक्षाचा दर्जा गमावण्याचं दुर्दैवही त्यांच्याच काळात घडलं. मात्र तरी या 7 वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी कधी जिद्द सोडली नाही. हिमतीनं पक्षाची जबाबदारी पार पाडली. जयंत पाटलांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीनं 3 मोठ्या निवडणुका पाहिल्या. यात काही ठिकाणी यश मिळालं तर काही ठिकाणी सपशेल अपयश पदरी पडलं. 2019च्या loksabha निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसनं काँग्रेससोबत आघाडी केली होती. एकूण 19 उमेदवार रिंगणात उतरवून त्यांनी 5 जागा जिंकल्या होत्या. बारामतीमधून supriya sule, सातारा loksabha मतदारसंघातील पोटनिवडणुकीत श्रीनिवास पाटील, रायगडमधून सुनील तटकरे, शिरूरमधून अमोल कोल्हे आणि अमरावतीमधून नवनीत राणा, ज्यानंतर भाजपाच्या गटात गेल्या होत्या, हे सगळे विजयी झाले होते. मोदी लाटीतही राष्ट्रवादीलाही यश मिळालं, ही निश्चितच एक जमेची बाजू होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसनं 121 जागांवर लढत दिली आणि त्यापैकी 54 जागा जिंकल्या. या निकालात त्यांच्या जागा 41 वरून 54 वर वाढल्या, म्हणजेच 13 जागांचा फायदा झाला. महाराष्ट्राला एकूण 288 जागांपैकी झालेल्या निवडणुकीत 61.4% मतदान झालं होतं, ज्यात राष्ट्रवादीला सुमारे 16.71% मतदान मिळालं, म्हणजे तब्बल 92,16,919 मतं. हे यश निश्चितच जयंत पाटलांच्या नेतृत्वाचं फलित होतं. 2024च्या loksabha निवडणुकीत शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसला मिळालेलं यश हे खरंच थक्क करणारं होतं. त्यांनी 10 पैकी 8 जागा जिंकल्या होत्या, म्हणजे जवळपास 80% स्ट्राईक रेट. महाविकास आघाडीची कामगिरी तर या निवडणुकीत जबरदस्त राहिली आणि या यशात जयंत पाटलांचा सिंहाचा वाटा होता, यात शंका नाही. पण मित्रांनो, 2024च्या विधानसभा निवडणुकीत मात्र गेमच पलटी झाला. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं महाविकास आघाडीत 86 जागा लढवल्या, पण फक्त 10 उमेदवार विजयी झाले. महाविकास आघाडीला या निवडणुकीत मोठा पराभव पत्करावा लागला. अध्यक्ष शरद पवार, जयंत पाटील, supriya sule, अमोल कोल्हे, बजरंग सोनवणे, निलेश लंके या सगळ्यांनी जीवाचं रान करून प्रचार केला, पण अपेक्षित यश मात्र मिळालं नाही. 2019 नंतर सर्वात मोठं श्रेय जयंतरावांना गेलं ते म्हणजे महाविकास आघाडीच्या स्थापनेचं. shivsena, काँग्रेस आणि राष्ट्रवादीला एका छत्राखाली आणून सरकार स्थापन करणं हे खरं तर सोपं नव्हतं, पण जयंतरावांनी रात्रंदिवस बैठकांमध्ये कंबर कसली आणि या राज्यात सरकार उभं केलं. जुलै 2023 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये भूकंप झाला. पक्षाचे अनेक नेते फुटून गेले, तरीही जयंतरावांनी pawar साहेबांच्या पाठीशी ठाम उभं राहत आपला एक गट वाचवला. भाजपनं त्यांना खुली ऑफर दिली होती, पण जयंतराव पाटील म्हणाले होते, जमिनीवर नाळ जोडलेली आहे, आम्ही pawar साहेबांसोबतच. जयंत पाटलांच्या कारकिर्दीत राष्ट्रवादी काँग्रेसनं राष्ट्रीय पक्षाचा दर्जा गमावला. ही सर्वात मोठी आणि कटू बाब आहे. राष्ट्रवादी काँग्रेससोबतच तृणमूल काँग्रेस आणि कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचाही हा दर्जा काढून घेण्यात आलाय, तर आम आदमी पक्षाला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळालाय. नुकत्याच झालेल्या नागालँड विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला 4 जागा मिळाल्या होत्या, पण राष्ट्रीय पक्षाचा दर्जा टिकून राहण्यासाठीच्या 3 महत्त्वाच्या अटी पूर्ण न केल्यानं निवडणूक चिन्ह कायदा 1968 नुसार हा निर्णय घेण्यात आला. हे निश्चितच जयंत पाटलांसाठी आणि पक्षासाठी एक मोठा धक्का होता. 7 वर्ष खांद्यावर पक्षाची धुरा सांभाळल्यानंतर जयंतरावांनी अखेर राजीनामा दिला. शरद पवारांनी नवीन अध्यक्ष निवडण्यासाठी बैठक बोलावली. आता शशिकांत शिंदे यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. जयंत पाटलांनी संकटाच्या आणि संघर्षाच्या काळात पक्षासाठी रात्रीचा दिवस केला. हे योगदान राष्ट्रवादी काँग्रेसचा कोणताही कार्यकर्ता कधीच विसरू शकत नाही. एकंदरीतच काय तर जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्षपदाची कारकीर्द ही चढ उतारांनी भरलेली होती. त्यांनी पक्षाला अनेक संकटातून बाहेर काढलं, पण राष्ट्रीय पक्षाचा दर्जा गमावणं आणि काही भागांमध्ये पक्ष वाढवण्यात अपयश येणं या गोष्टी त्यांच्या कारकिर्दीला एक वेगळं वळण देतात. आता पुढं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. नव्या अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसची वाटचाल कशी होते यावर सगळ्यांचं लक्ष असेल. शेवट काय तर 7 वर्ष रगड मेहनत केली, पक्ष वाचवला, सत्ता आणली, पण फूट, पराभव आणि राष्ट्रीय दर्जा हरवला. जयंतराव गेले, आता नवा नेता आणि नवी लढाई खऱ्या अर्थानं सुरू होणार आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र वार्ताला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.